नमस्कार. आज आपण आपल्या लाडक्या मारुतीरायाचे मारुती स्तोत्र म्हणणार आहोत. मारुतीराया म्हणजे ताकद, भक्ती आणि धीराचे अढळ प्रतीक. मारुती स्तोत्र हे आपल्या रोजच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि मनाला शांती देण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. या स्तोत्राच्या पठनाने आपल्याला मारुतीरायांची शक्ती आणि कृपा मिळते आणि सर्व विघ्न दूर जातात. हे स्तोत्र आपल्या मनाला धीर देते, आत्मबल वाढवते आणि अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य देते. चला तर मग आपली श्रद्धा आणि भक्ती उरात घेऊन मारुतीरायांचं हे पवित्र स्तोत्र एकाग्रतेने ऐकूया. श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा, वज्र हनुमान मारुती, VanaariAnjanisuta, Ramadutaaprabhanjana. Mahabali प्राणदाता, सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी, दूत वैष्णव गायका. दीननाथा हरिरूपा, सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता, भव्य सिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा, प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला, पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो, आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी, देखता कापती भये. ब्रह्मांडे मायली नेणो, आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा, भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा, किरीटी कुंडले बरी, पुच्छते मुरडिले माथा, किरीटी कुंडले बरी, सुवर्ण कटिकांसोटी, घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वताैसा, नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे, महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे, झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोणू, क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला, आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीसी तुळणा नसे.
अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळणा कोठे मेरु मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निस्संदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडणू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णम्. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.